नमस्कार. बँकिंग क्षेत्रात एक स्थिर करिअर शोधत असाल तर तुमच्यासाठी खूप चांगली संधी आहे. सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेने लिपिक पदासाठी भरती प्रक्रिया जाहीर केली आहे. तर आज आपण याच भरतीबद्दलची सगळी आवश्यक माहिती एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. तर ही भरती आहे सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँक लिमिटेड म्हणजेच सांगली PTB या नामांकित सहकारी बँकेकडून. बँकेने लिपिक पदासाठी थेट भरती जाहीर केली आहे आणि हो, पदवीधर उमेदवारांसाठी ही नक्कीच एक मोठी संधी म्हणायला हवी.
चला तर मग आता या भरती प्रक्रियेतील एक एक महत्त्वाचा तपशील नीट समजून घेऊया, जेणेकरून तुमचा अर्ज भरताना कोणतीही गडबड किंवा चूक होणार नाही.
ठीक आहे, तर पद आहे लिपिक म्हणजेच क्लर्क.
या लिपिक पदासाठी एकूण 20 जागा भरण्यात येणार आहेत. जागा 20 आहेत, त्यामुळे स्पर्धा नक्कीच असेल, पण तयारी करणाऱ्यांसाठी ही एक खूप चांगली संधी आहे.
आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे नोकरीचं ठिकाण. निवड झालेल्या उमेदवारांना सांगली जिल्ह्यातच काम करावं लागेल. त्यामुळे जे स्थानिक उमेदवार आहेत त्यांच्यासाठी तर ही एक विशेष संधी आहे.
बरं, आता आपण वळूया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, तो म्हणजे पात्रता निकष. म्हणजे कोण अर्ज करू शकतं. हे निकष तुम्ही अत्यंत काळजीपूर्वक समजून घ्या. या पदासाठी अर्ज करायचा असेल तर तीन मुख्य अटी आहेत ज्या पूर्ण करणं बंधनकारक आहे. पहिली अट, तुम्ही कोणत्याही शाखेतून पदवीधर म्हणजे ग्रॅज्युएट असायला हवं. दुसरी, तुमच्याकडे MS-CIT किंवा त्याच्या समकक्ष एखादं कम्प्युटर कोर्सचं सर्टिफिकेट असणं खूप गरजेचं आहे. आणि तिसरी अट म्हणजे तुम्हाला मराठी, हिंदी आणि इंग्रजी या तिन्ही भाषा चांगल्या यायला हव्यात.
आता बघूया प्राधान्य पात्रता. म्हणजे काही गोष्टी अशा आहेत की त्या जर तुमच्याकडे असतील तर तुम्हाला निवडीमध्ये प्राधान्य मिळू शकतं. जसं की सहकारी बँकेत क्लर्क म्हणून काम केल्याचा अनुभव किंवा तुमच्याकडे MCA, BBA, JIIB, CAIAB सारखी एखादी व्यावसायिक पदवी असेल तर. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हे सगळं प्राधान्य आहे, अनिवार्य नाही. म्हणजे हे नसलं तरी तुम्ही अर्ज करू शकता.
आता वयोमर्यादेबद्दल बोलूया. अर्ज करण्यासाठी तुमचं कमीत कमी वय 21 वर्ष आणि जास्तीत जास्त वय 35 वर्ष असायला हवं.
हो, आणि शासकीय नियमांप्रमाणे राखीव प्रवर्गातल्या उमेदवारांसाठी वयोमर्यादित सूटसुद्धा आहे. अनुसूचित जाती आणि जमातीसाठी 5 वर्षांची, तर इतर मागासवर्गीय म्हणजेच OBC उमेदवारांसाठी 3 वर्षांची सूट मिळेल.
ठीक आहे, पात्रता तर समजली. आता अर्ज कसा करायचा आणि त्यासाठी फी किती आहे याबद्दलची माहिती घेऊ.
एक गोष्ट सर्वांनी लक्षात घ्यायची आहे आणि ही खूप महत्त्वाची आहे. अर्ज फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीनेच स्वीकारले जाणार आहेत. तुम्ही पोस्टाने किंवा इतर कुठल्याही प्रकारे अर्ज पाठवलात तर तो ग्राह्य धरला जाणार नाही. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला बँकेच्या अधिकृत वेबसाईटवर जायचं आहे. वेबसाईट आहे SangliPTB.com. मी पुन्हा सांगतो, अर्ज करण्यासाठी फक्त याच अधिकृत वेबसाईटचा वापर करा.
परीक्षेसाठी शुल्क आहे 825 रुपये आणि यावर 18% GST आणि जे काही बँक चार्जेस असतील ते वेगळे लागतील. ही फीसुद्धा तुम्हाला ऑनलाईनच भरायची आहे. चला, आता बघूया सगळ्यात महत्त्वाच्या तारखा. या तारखा अजिबात विसरू नका. आपल्या कॅलेंडरमध्ये आताच नोंद करून ठेवा. ऑनलाईन अर्ज करायला सुरुवात होणार आहे 12 डिसेंबर 2025 पासून आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 26 डिसेंबर 2025. इथे एक महत्त्वाचा सल्ला देईन की शेवटच्या दिवसापर्यंत थांबू नका. शक्य तितक्या लवकर अर्ज भरून घ्या, कारण अनेकदा शेवटच्या क्षणी वेबसाईटवर लोड वाढल्यामुळे तांत्रिक अडचणी येतात. बरं, तर अर्ज भरून झाल्यावर पुढे काय, म्हणजे निवड प्रक्रिया कशी असेल आणि अर्ज यशस्वी होण्यासाठी आणखी काय काळजी घ्यायची ते आता पाहूया.
उमेदवारांची निवड ही पूर्णपणे ऑनलाईन परीक्षेमध्ये मिळवलेल्या गुणांवर अवलंबून असेल. म्हणजेच तुमची निवड फक्त आणि फक्त या परीक्षेच्या मार्कांवरूनच होणार आहे. त्यामुळे या परीक्षेची तयारी करणं हेच सर्वात महत्त्वाचं ठरणार आहे.
आणि एक शेवटचा पण अत्यंत महत्त्वाचा सल्ला. अर्ज भरण्याच्या आधी बँकेने जी संपूर्ण अधिकृत जाहिरात किंवा नोटिफिकेशन PDF प्रसिद्ध केली आहे, ती सुरुवातीपासून शेवटपर्यंत काळजीपूर्वक वाचा. असं केल्याने तुमच्याकडून होणाऱ्या चुका टळतील आणि तुमचा अर्ज बाद होण्याची शक्यता राहणार नाही.
चला तर, जाता जाता आपण सगळ्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर पुन्हा एकदा नजर टाकूया. पद आहे लिपिक, जागा आहेत एकूण 20, नोकरीचं ठिकाण आहे सांगली, अर्ज फक्त ऑनलाईन करायचा आहे आणि शेवटची तारीख आहे 26 डिसेंबर 2025. हे मुद्दे नक्की लक्षात ठेवा. तर जे सर्व पदवीधर उमेदवार पात्र आहेत आणि बँकिंगमध्ये एक स्थिर करिअर करू इच्छितात, त्यांच्यासाठी ही संधी सोडू नये अशी आहे. त्यामुळे उशीर कशाला करायचा? अधिकृत जाहिरात पुन्हा एकदा नीट तपासा, तयारीला लागा आणि वेळेच्या आत अर्ज नक्की करा. आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.